अजितदादा पवारांनी आता इथं व्हिजिट केलेली आहे. हे पवारांचंच हॉटेल आहे आणि पवारांमध्ये दोन गट आहेत. त्यात हा बारामती लोकसभा मतदारसंघ आहे. ज्या पवारांच्या हॉटेलला भेट झालेली आहे ते पवार एक वेगळ्या गटाचे आहे आणि इथं आलेले अजित पवार हे वेगळ्या गटाचे आहे. त्यात तुम्ही कार्यकर्ते आहात, तुम्ही अजित पवार गटाचे कार्यकर्ते आहात आणि ज्यांच्या हॉटेलमध्ये बसतात ते शरद पवार गटाचे आहेत. याबद्दल तुमचं मत काय?
अजितदादा पवार आज श्रीगोंद्याला आले असताना त्यांनी पवार व्हेज या कैलासवासी नानासाहेब पवार यांचे नातू यांनी सुरू केलेल्या नवीन पवार व्हेज हॉटेलला व्हिजिट केलेली आहे. या हॉटेलचं उद्घाटन माननीय शरदचंद्रजी पवार आणि सुप्रियाताई सुळेंच्या हस्ते या ठिकाणी काही महिन्यांपूर्वी संपन्न झालेलं आहे. नानासाहेबांचं घराणं पाहता, राजकीय परिस्थिती पाहता गेल्या अनेक वर्ष त्यांनी दौंड तालुक्यात महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे. त्यांनी विनंती केली अजितदादांना की आमच्या हॉटेलला व्हिजिट करा, भेट द्या. त्याप्रमाणे दादा आले या ठिकाणी भेट द्यायला. त्यात हे पवार आणि ते पवार असं काही नाही, कौटुंबिक संबंध वेगळे आणि राजकारण वेगळे.
सध्या राजकीय वादळच असं आहे की गटातटाच्या राजकारणाचा फार मोठा प्रवाह सुरू आहे. त्यातले त्यात आता म्हणजे स्वराज्य संस्थेच्या निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत. त्या अनुषंगाने दौंड तालुक्यामध्येच या गटाची फार मोठी चर्चा आहे, कारण यापूर्वी त्या घटना घडामोडी झालेल्या आहेत. आणि तुम्ही तर आता म्हणताय की ह्यांनी निमंत्रण दिलं, त्यांनी आमंत्रण दिलं, पण दोन गटाचा विवाह आगामी काळामध्ये आज जसा एकत्रित बसून चहापाणी घरगुती संबंध म्हणतोय तसं राजकारणाच्या संदर्भात असा विषय होईल का?
आमच्या बाबतीत जर बोलायचं झालं, मी महेशांना भागवते सांगतो ना, म्हणजे त्यामध्ये रमेश आप्पा आहेत, वैशालीताई नागवडे आहेत, आमचे तालुका अध्यक्ष नितीन दोरगे आहेत, सागर फडके आहेत, ज्योती झुरंगे आहेत, ही सर्वजण मंडळी.
आमच्या म्हणजे नक्की सांगा.
आता रमेश आप्पा नवीनच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये म्हणजे घरवापसी झालेली आहे त्यांची. दुसरी गोष्ट, ही घरवापसी होत असताना येणाऱ्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुका वरच्या नेत्यांनी तर असं आवाहन केलेलं आहे की महायुती म्हणून लढा, परंतु स्थानिक पातळीवर जर इतर काही पक्षांशी युती होत असेल किंवा इतर काही समविचारी पक्षांशी जर तुमचं मिळतं जुळतं होत असेल त्याप्रमाणे तसा तुम्ही प्रयत्न करा. परंतु हा
समविचारी पक्ष जर म्हटलं तर भाजपा आणि अजितदादा पवार हे दोन्ही एकाच पक्षातून काम करतात, एकाच गटाचे आता दोन्ही अविभाज्य घटक आहेत.
महायुतीतलेच आहेत ना, महायुती
मग आता तुमची आणि भाजपाची युती होणार का इकडे?
होऊ शकते ना. आता वरती राज्य ते म्हणल्यावर खाली व्हायला काय आहे त्याला. आता विधानसभेला सुद्धा आम्ही मनापासून महायुतीचे जे उमेदवार होते, भाजपाचे उमेदवार होते इथं, आम्ही त्यांचं काम केलेलं आहे आणि ही गोष्ट त्या भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांनी सुद्धा मान्य केलेली आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये तुम्ही आणि स्थानिक आमदार जे आहेत बीजेपीचे त्यांचा मिळून पॅनल असेल,
बर, असू शकतो,
असू शकतो नाही असेल का?
असेल का? महायुती आहे ना साहेब, महायुती म्हणल्यावर आज तरी महायुती अभेद्य. आज तुम्ही वरती पाहताय जिल्ह्यात सुद्धा अभेद्य आणि राज्यात सुद्धा अभेद्य, त्यामुळे असं काय होईल असं मला वाटत नाही.
नाही, आता असं वाटतंय की अजितदादा पवारांची इथली जी आता झालेली व्हिजिट आहे ते आगामी काळामध्ये
नाही, आता मी जसं सांगितलं ना आपल्याला की ही व्हिजिट ही कंप्लीट कौटुंबिक व्हिजिट होती. ह्या घराण्याचे, पवार घराण्याचे ह्या घराण्याशी जुने संबंध आहेत. आत्ता एक 2 वर्ष 2.5 वर्षापूर्वी हे त्यांच्या घरामध्ये वेगळे झालेले आहेत, परंतु खाली कार्यकर्ते बऱ्यापैकी एकत्रच असतात.
जुने घरगुती संबंध आता नव्यानं परत सुधारित होतील का?
होऊ शकतील ना, त्याला काय झालं न व्हायला?
म्हणजे एकत्रित येऊ शकता अंदाज काय?
एकत्रित तसं नाही म्हणणार मी, कौटुंबिक कारणासाठी एकत्रित येऊ शकतात.